हा सर, आपलं नाव काय आणि आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कोणत्या मागण्याच्या अनुषंगाने इथे आमरण उपोषणाला बसले आहात?
माझं नाव खाकेसाहेब बाबूराव चोपवाड, राहणार कार्ला तमा, माहेगाव. मी राहणार का माहेगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड येथील रहिवासी आहे. माझ्या गा गावच्या ग्रामपंचायतच्या अतिक्रमण आहे. आज दिनांक पाच रोजी मी उपोषणास बसलेला आहे आणि मा अतिक्रमण हे आमचं चुकीचं झालेलं आहे. हे आम्हाला योग्य न्याय मिळावा आणि गटविकास अधिकारी आणि विस्तार अधिकारी आणि उपशाखा अभियंता यांना बडतर्फ करून मला योग्य ते न्याय देण्यात यावा.
कोणाच्या माध्यमातून आपल्या इथं अतिक्रमण झालं आहे त्याबद्दल?
सरपंच सौ इंदरबाई खंडू फंताडे यांचे पतीच्या नावाचे नावाने आठ नंबर आहे. त्यांच्या आठ नंबरची स्थिती आहे दहा बाय पन्नास आणि चाळीस बाय दहा, नऊशे स्क्वेअर फूट आहे. पंचनामा झालेला आहे एकावन्न बाय सत्तावन्न, हे पंचनाम्याद्वारे झालेलं आहे दोन हजार नऊशे सात स्क्वेअर स्क्वेअर फूट. तर आमचं दोन हजार सात स्क्वेअर फूट असताना अतिक्रमण हे झालेलं नाही म्हणून असे गटविकास अधिकारी आणि विस्तार अधिकारी आणि उपअभियंता यांनी खोटा अहवाल दिलेला आहे.
गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी तुमच्या गावामध्ये आले होते का?
विस्तार अधिकारी विस्तार अधिकारी उपशाखा अभियंता जिरवणकर हे दो कानोडे आणि जिरवणकर हे दोन ग्रामपंचायत ग्रामसेवक हे आलते दिनांक सहा सहा दोन हजार तेवीस रोजी
मग त्यांच्या नजरेस हे प्रकरण आलं नाहीये का?
आलेला आहे. सर, त्यांनी काय केलेलं आहे, पंचनाम्याला दिशा न टाकता त्यांनी अहवाल सादर केला आहे. आम्ही ज्यावेळेस ग्राम पंचायत समितीला जाऊन विस्तार अधिकाऱ्याला बोलले तर तुम्ही काय विहिरीचा माप घ्यायला आलत्या का, हे पंचनामा पाडा आणि गावात जाऊन पंचनामा करूत म्हणलं, त्यावेळेस दिशा टाकलेला आहे पंचनाम्यावर.
मग त्यानंतर तुम्ही पुढं काय केलात?
आम्ही त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाला आणि पण फेर चौकशीसाठी निवेदन दिलेलं आहे. मग त्या निवेदनामार्फत उपश उपशिव पत्र काढलेलं आहे. पत्र काढलेलं आहे, त्या पत्राला देखील बी डी ओ साहेब मानलेले नाहीत. तुम्हाला जे काय करायचे करा, माझी चौकशी खरी आहे म्हणून असे म्हणलेले आहेत काल चार तारखेला. म्हणून म
आता तुमची कलेक्टर साहेबाकडे काय मागणी आहे?
आमचे कलेक्टर साहेबाकडे अशी मान्य मागणी आहे की आमचं फेर चौकशी करून पंचनामा करून आम्हाला अहवाल द्यावा आणि ह्या तिघांना बडतर्फ करावा.